गाजर मी स्वच्छ धुवून सोलून घेतले. आता मी हे किसून घेते. तुम्ही ओळखलं असेल की मी काय करते. मी करते आज गाजरचा हलवा. चला बघूया. ही किसनी घेतली मी, तर यावरती मी गाजर किसून घेते. मुंबईला मी गेली होती तेव्हा मला नातूकडून मिळालेलं हे गिफ्ट मिक्सर ग्राइंडर. काय पण असं म्हणजे काजू बदाम काय बारीक करायचे असतील किंवा चटणी, त्यासाठी मला घेऊन दिले त्यांनी. आहे ना मस्त. याच्यात काय आपण ज्यूस वगैरे करू शकतो. आवडलं का तुम्हाला माझ्या नातूनी दिलेली मला भेट? नक्की कमेंट करून सांगा. माझा नातू आहे ना, भरपूर सारी माझ्यासाठी गिफ्ट घेऊन ठेवतो. मी गेल्यावरती सुद्धा मला घेऊन देतो. हे जे मिक्सर आहे ना, हे असं तुम्ही लादीवर ठेवलात ना तर हलत नाही. हे बघा, एकदम जोरात आपण असं हलवलं ना तरच हलतं, ना तर हलत नाही. हे बघा, हे आहे ना, हे लबराचं आहे, हे फिट बसतं एकदम लादीवरती.
तवा मी तापायला ठेवलाय आणि घेतलेत मी काजूचे तुकडे. म्हणजे हे मी केलेले नाही, असं दुकानामध्ये काजूचा तुकडा सुद्धा विकत मिळतो. आणि 5-6 बदाम घेतलेत, 4-5 वेलची घेतले आणि थोडेसे 2 तुकडे जायफळचे घेतलेत. तुम्हाला एक सांगू का, कधी पण काय करायचं असेल तर वेलची न सोलता जराशी खरपूस भाजून घ्या आणि मग बघा जे काय तुम्ही गोडाचं काही सुद्धा बनवता त्याची चव एकदम निरालीच लागते. आता हे सर्व मी भाजून घेते आणि हे जरासं असं भाजून घेतलं ना तव्यावरती की ना मिक्सरला सुद्धा पावडर लगेच होते. वेलची तर तुम्ही म्हणाल वेलची कधी कोण भाजतं का, भाजत नाही, पण तुम्ही एकदा बघा. जसं आपण साडी कशा चहामध्ये घालतो की नाही तसं घालायची गरज नाही. हे भाजायचं वेलची आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. काजू जरा भाजलेले दिसतात आहेत, मी गॅस बंद करते. गरम गरम कधी मिक्सरला वाटायचं नाही. आता हे थंड करून घेते जरा. थंड झाले, आता मी याच्यात घेते. बघा तुम्हाला दिसत असेल लगेच बारीक झालं ना. बघा कशी एकदम बारीक पूड झाली एकदम, म्हणजे काजू बदामचे तुकडे दिसणारच नाही असं झालेलं आहे. म्हणजे माझ्याकडून हे जास्त बारीक पावडर झालेली सारखं झालंय. ठीक आहे, काय हरकत नाही. मी आता ते काजूचे तुकडे आहेत ना ते पण वरून असे सजवायला टाकू शकते. कसं वाटलं तुम्हाला मला दिलेला मिक्सर? छान आहे ना? चला आता आपण रेसिपी बघूया. कढई तापायला ठेवली आहे मी. आता हे घेतलं मी गोवर्धन तूप. तूप आपलं वितळलंय. आता यात घालते मी किसलेला गाजर, 1 वाटी दूध, मनुके, काजूचे तुकडे आणि हे बारीक केलेली मिक्सरमध्ये पावडर काजूची, बदाम आणि वेलची.
आता गॅस करते मी मंद आणि यात घालते मी गूळ. तुम्ही काही घालू शकता, साखर घाला किंवा गूळ तुमच्या आवडीप्रमाणे. माझ्याकडे असं बारीक चुरा म्हणजे असे बुक्की आहे गुलाची, ही बघा, असं मी पॉकेट आणून ठेवते. हे बघा असं. आता हे एवढ्या गाजरासाठी मी हे एक वाटी गूळ घेतलंय. तर हे सर्व असं मिक्स करायचं. हे बघा असं एकजीव सगळं करून घ्यायचं. आता मी याला झाकून ठेवते. आता हे जे पाणी आहे ना हे चांगलं व्यवस्थित सुकू दे, सुकं झालं पाहिजे. बघते मी कसं झालंय ते. हा चांगलं सुकलंय, पण थोडं अजून सुकू दे. गुलाचा एकदम गोड सुगंध येतोय. तुम्ही आता यामध्ये आहे ना खवा घालू शकता किंवा दुधाची जी मलाई असते ती सुद्धा घालू शकता. माझ्याकडे ही मलाई आहे, हे बघा फ्रीजमध्ये ठेवली होती. आता तिला मी असं चमचेच्या मदतीने असं कुस्करते आणि त्यामध्ये घालते, म्हणजे वितलेल ती नाही. हे बघा, बघा आहे ना वितरली ना. आता हे गाजरचा हलवा आहे ना आणखीन चविष्ट लागेल. ओरिजिनल आपल्या घरातलीच मलाई, म्हणजे बाहेरून दुकानातून विकत आणलेलं खवा नव्हे. तर जरा मी आणखीन ठेवते 2 मिनिटं. 2 मिनिटं झाले, बघते मी. हा आता एकदम परफेक्ट झालाय बघा. तुम्हाला एक सांगू का, गाजरचा हलवा करायचा असेल ना तर आपण तूप काढण्यासाठी जे मलाई काढून ठेवतो ना फ्रीजमध्ये, त्यातलीच मलाई घालायची, छान होतो बघा. आता तुम्हाला कुठेच दिसणार नाही मलाई, हे काजूची खाप आहे. आता आपला गाजरचा हलवा एकदम कंप्लीट तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. चविष्ट आपला गाजरचा हलवा तयार आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांचा आनंदाचा असो, त्यासाठी मी आज केलेला आहे मस्त गोड गाजरचा हलवा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.